INDTV न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी INDTV न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.
गावित यांनी केलेल्या विकास कामांमुळे डॉक्टर हिना गावितच निवडून येतील असा विश्वास यावेळी चिनोदा गावचे उपसरपंच राजेंद्र पाटील यांनी व्यक्त केलेला आहे आणि या विकासाच्या कामांमुळेच आपण हा फलक लावल्याचं ते सांगत आहेत.
मी हा फलक असा लावलेला आहे, ते गावित साहेबाने फार विकास केलेला आहे. हिनाताई गावित साहेब आणि मोदी साहेबाचा विकास आणि गावित गरीब गरीब दुब्यांना गावित साहेबाने आणि हिनाताईने भरपूर योजना दिलेल्या आहे आणि भरपूर कामं केलेले आहे. त्याच्यामुळे मी हा फलक लावलेला आहे आणि मी भावी केंद्रीय मंत्री म्हणून मी माझ्या आत्मविश्वासाने केंद्रीय मंत्री बनतील ताई आणि निवडतील आणि भरपूर मताने निवडतील असा माझा आत्मविश्वास बोलतो आहे.
येत्या 4 तारखेला लोकसभेचा निकाल जाहीर होणार आहे आणि यापूर्वी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे की आपल्याच पक्षाचा उमेदवार निवडून यावा यासाठी आपण नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथील चिनोदा या गावचे जे उपसरपंच आहेत राजेंद्र पाटील यांनी डॉक्टर हिनाताई चा फलक माझ्या मागे आपण पाहत आहात लावलेला आहे, विजयाचा फलक लावलेला आहे आणि विजयी झाल्यानंतर ताई आपण केंद्रीय मंत्री बनाल अशा शुभेच्छाही त्यांनी या फलकामध्ये दिलेल्या आपण पाहत आहोत.
मी हा फलक असा लावलेला आहे, ते गावित साहेबाने फार विकास केलेला आहे. हिनाताई गावित साहेब आणि मोदी साहेबाचा विकास आणि गावित गरीब गरीब दुब्यांना गावित साहेबाने आणि हिनाताईने भरपूर योजना दिलेल्या आहे आणि भरपूर कामं केलेले आहे. त्याच्यामुळे मी हा फलक लावलेला आहे आणि मी भावी केंद्रीय मंत्री म्हणून मी माझ्या आत्मविश्वासाने केंद्रीय मंत्री बनतील ताई आणि निवडतील आणि भरपूर मताने निवडतील असा माझा आत्मविश्वास बोलतो आहे.